मित्रो नमस्कार. ज्याची जी वेळ येऊ नये असं वाटत होतं ना, तीच वेळ आली. आमचा मित्र अश्विन अघोर मृत्यूशी झुंज देत होता इतके दिवस. आपण सगळे तो पुन्हा बरा व्हावा, ठणठणीत व्हावा आणि पुन्हा आपल्यासोबत यावा यासाठी प्रार्थना करत होतो. आणि तुम्ही सगळ्यांनी आम्ही केलेल्या आवाहनानुसार मदतीची जी धाव घेतली आणि त्यानंतर नुसती मदतच नाही, आर्थिक मदतच नाही, तुम्ही ज्या पद्धतीनं सातत्यानं आमच्याकडे अश्विनच्या तब्येतीची विचारणा करत होतात आणि कुठेतरी असं वाटत होतं की या दोन चार दिवसात काहीतरी सकारात्मक घटना घडावी आणि त्याची जी तब्येत गंभीर, क्रिटिकल वगैरे ह्या सगळ्या मोडमधून बाहेर येऊन नॉर्मल व्हावी आणि मग ते ट्रान्सप्लांट व्हावं, ज्याच्यासाठी ज्याची वाट सगळे बघत होते. पण नियतीला ते कदाचित मान्य नव्हतं, कारण तासाभरापूर्वी ती बातमी, दुःखद बातमी आणि ती ऐकायची नव्हती, ती ऐकावी लागली. अश्विन आपल्याला सोडून गेला. मित्रो, उद्या सकाळी ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियमजवळच्या हिंदू स्मशानभूमीत सकाळी सव्वा दहा वाजता त्याच्यावर अंतिम संस्कार केले जाणार आहेत. ज्यांना तिथे उपस्थित राहणं शक्य असेल त्यांनी जरूर यावं. ही वेळ शत्रूवरही येऊ नये, कारण आपल्या जवळचा मित्र आपल्यासोबत खांद्यावर हात ठेवून, तुम्ही तो फोटो पाहिला असेल जो मी फेसबुकवर टाकला होता दोन दिवसांपूर्वी. आजही मला त्या या बातमीवर विश्वास ठेवताना कठीण जाते, पण नियतीपुढे आपण सगळेच लाचार आहोत याचा प्रत्यय पुन्हा आला. अशा या क्षणाबद्दल बोलणं, व्यक्त होणं मा मला जमत नाही की मी तेवढा म्हणजे खरं खरं सांगतो मी की हे असं सगळं सहन होण्यापलीकडची गोष्ट आहे आणि त्यावर कसं रिॲक्ट व्हायचं त्यामुळे मी फारसं आता बोलत नाही. ही फक्त बातमी अधिकृतरित्या तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून हा छोटासा व्हिडिओ केला आहे. धन्यवाद.